दहागावच्या रोडला आलो, दहागावच्या रोडला आलो. गाईज आपली चालू झालेली आहे मस्त दहागावच्या ट्रिपला सुरुवात. आपले पोर अर्धी पोचलेली आहेत. चिकन मॅग्नेशियम करून मी निघालेलो आहे. बघू शकता माळशेज घाट, मुरबाड माळशेज घाट रोडला दहागाव. बघा आता दहागावच्या नदीवरती आलेलो आहे. आमचे अमन सर चूल पेटवत आहेत,
इथं सरबीर कोण नाही लावलं, काय मस्ती नको करू. इथं पण सर द्या सोडून.
मनन सर तिकडे काय करतात, कांदा चिरतायत.
काल गणेश बोलला फोन करून, सर नाही बोलायचं बोलतो कोणाला, प्रवीणला पण सर नाही बोलायचं, मला पण गणेश बोलायचं बोलतो, सर नाही बोलायचं. ठीक आहे चालेल.
भाई आता मस्त भात बीत चिकन तयारी चालू आहे. थोड्या वेळात कार्यक्रमाला सुरुवात. तिकडे नदी. आपल्या मिनी ब्लॉगला सुरुवात आहे. आपण आलोय आज पार्टीला आपल्या मित्रांसोबत दहागावला. मस्त इथं बासमती राईस चिकन पोरं
काय जणांची पटेलगिरी करून झाली ना, मला गरम गरम वडापाव आणत होते.
ए आपण बरं
माहित नाही.
भाई आपल्या हातात आता राईस बनवायचे.
चौकोनी ना
ए मधुर इकडे लाकडं लावी,
ए झाली इथं झाली आमचीच आग लागली बाई.
तेल गरम होते जरा.
लाकडं लावी तोडून तोडून.
ते आणणार होतो रे. वाटतं कांदे टमाटे कापायचे.
मम्मीचा मार खाऊन शिकायला लागतं रे बायको यायच्या अगोदर, नाहीतर हिऱ्यासारखे आलं रे.
हो ऋतिक सर, हे अमन भाई आपल्याला अं,
हा
मी जरा हात पण नाही लावला.
पुरा ना पोरं आरामात.
सगळा पुरे रे बाबा, नको.
भाई कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे इकडे.
अरे भाकऱ्या केवढ्या आहेत, दादावर कोणी येणार?
सगळा येत असतं त्यांना.
माझ्या घरी ये, आम्हाला माहिती आहे.
चालून द्या भाई, वर्किंग प्रोग्रेस आहे सगळ्यांचा कार्यक्रम. काय माहितीये
स्टॉक
आता?
आता तांदूळ धुवून घेतलेत. मधुर शेट आपले चूल पेटवत आहेत. अमन शेट चूल, अमनच्या हातचं चिकन खाऊयात.
कोणाला पाय होता
पीळ याच्यात लिंबू पीळ.
रे? मीठ पुराला तेवढं नशीब रे बाबा.
हा मग लय झालं मी.
अरे याच्या मम्मीनी जवळजवळ पंधरा वीस कॉल केले असेल इथं पोहोचेपर्यंत केलं. बोला मला सामान नाही भेटत.
अरे खाली चुलीत.
मुतते कोण काय करते लावड्या.
अरे लावल्या तिथं आपण जेवण बनवतात काय?
तुला तुला साठ माहिती का मुतला कोणी हाका नाही ते
नाही नाही
अमनला पण येत असेल बनवता.
काय टाक चुलीत टाक चुलीत.
अरे ते ट्रेनिंगला गेलो दीड महिना तिकडे स्वतःच बनवून खाल्लंय सगळं.
मोठं केलं.
त्याच्यात पाणी होतं का जरा?
हा, पाणी टाकायला लागेल त्या हा भांड्यात थोडंसं पाणी होत.
Amey Shinde zero zero seven vlog मध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपला पार्टीचा ब्लॉग ब्लॉग मध्ये आपली सगळी आर एम एच ची गँग आहे, बघू शकता. यश, मधुर, ऋत्विक, मनन, अजून दोन जण गेलेले आहेत. फुल एन्जॉयमेंट ब्लॉग. इथं मस्त चिकन बिकन झालेलं आहे.
चिकन दाखव, चिकन दाखव.
मस्त राईस मधुरनी केलेला शाही राईस आणि चिकन.
शाही राईस
मनन मस्त झणझणीत मनन ऋत्विकनी केलेला आहे.
सर.
यश, आजच्या पार्टीबद्दल काय म्हणशील?
एक नंबर कार्यक्रम केलाय पोरांनी सगळा.
आणि जे नाही आले त्यांच्यासाठी काय आज आजच्या पार्टीबद्दल काय बोलशील?
पण वाटतंय पार्टी निवांत, एक नंबर पद्धतशीर कार्यक्रम केलाय पोरांनी, मजा आली.
नियोजन कसं होतं?
नियोजन एक नंबर होतं, थोडा जरा झालं पाठीपुढं पण ओके झालेल.
हे लय पाणी वाटत रे
मनन, आजच्या पार्टीच्या नियोजन बद्दल काय बोलशील?
आजचे नियोजनचे बादशाह आपले यश भाई भादवे यांचं परफेक्ट नियोजन झालेले आहे. त्यांचे दोन बोकड दोन बादल्या सक्सेस झालेले आहेत, विजेते झालेले आपले यश भादवे.
सही आहे, सही आहे.
ऋत्विक, आजच्या नियोजन बद्दल काय बोलशील?
काय नाही, ओके.
मधुर, आजच्या नियोजन
भाई, विषय अवघड कडक.
आणि आज जे नाही आले त्यांच्यासाठी काय बोलशील? तर मस्त असं चिकन झालेलं आहे.
ओ भाई, जरा आता रस्ता आटत चाललाय, जरा नका आता.
आटू दे, आटू दे, पाणी आहे.
आटू दे, परत पाणी टाकू आपण.
खरं सांगू का,
तुषार, मला वाटतं क- आता कालवण संपल त्यातलं. नाही नाही, अरे आपण ढग थोडंच लावलंय.
भाई, सगळ्यांनी इथं खायची व्यवस्था राहिली, पण आमची दोन माणसं गेलेले आहेत, भूक लागली.
दोन यार दोघी माणसं होती, त्यांना एक गाडीची अक्कल नाही.
आपल्या गाडीमध्ये फुल स्टॉक आहे, बघू शकता. आपली London Paris Royal Stag full stock आहे आपला आज.
मी यो गेलाय डायरेक्ट इथं फॉरेस्ट नाक्याला.
सेपरेट सेपरेट जायचं तर तुम्ही मोबाईल ठेवा ना.
या साईडला जाऊया ना. आ, जायची काय आई तो म्हणा ना, आई धावडा कुठे गेला?
त्या मननला नाही घेतली.
बघू शकता, पाण्यामध्ये आलेलो आहे मस्त.
काय एवढा मला शांत पडला. मोबाईल वाला वाला भाई
आपला वॉटरप्रूफ आहे.
बडा.
भावांनो, तुम्हाला जर मज्जा करत असेल तर कृपया हा
तर Amey Amey Shinde सोबत नियोजन करा. दोन बा दोन बादल्या, दोन बोकड. आज शर्यतीला न जाता, बैलगाडीचा नाद असून पण आज शर्यतीला न जाता पार्टीला आलेला आहे. Full on fire.
इकडे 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 हे बघा, आजचा नियोजन आमचं फुल राड झालाय.
काय बोलशील आजच्या नियोजनाबद्दल?
जर की तुम्हाला आमच्यासोबत यायचं असेल तर contact to Amey Shinde and go to Apti नदी.
आज ते ना दहा गावची लवकर
यो दावा नदी.
फुल एन्जॉय आजचा ब्लॉग. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग उशिरा चालू केला होता. हो खड्डा आहे का तिथं? इथं खड्डा आहे? तुम्ही उभे राहिलेले ना? खड्डा आहे इथं, खड्डा आहे, खड्डा आहे इथं. मागे जातो मी. आ आ पाणी जातंय तोंडात ना, जातोय जातोय मागं जातोय. यश शेड बघा कशा पोहतायत. ऋत्विक तिकडे गेलेला आहे. मधुरला काय झाड पोहता येत नाही. मधुर मधुरला त्यांच्यात पोहता नाही येत. मधुर एकदा पाहू लावड्या, बघू तुला येतं का पोहता. आय जावळ्या भेंचो झाटा पोहता येतं, खाली पाय टेकत टेकत येतोय भेंचोत.
मला रे मला
हा हा लावड्या.
ये चल, मी येतो. मला मला येतं का? हा? येऊ ना.
यश पोहतोय. ऋत्विक सरांनी उचललाय. ऐकतोय. हो काय खड्डा आहे का? खड्डा आहे का? हो काय माझं एवढा माझा नाही का?
खायचं त्याने खावा, तीन असं मोजून नाही द्यायचं.
मोबाईल पाण्यात गेला होता, बघू शकता आपला मस्त. Sorry guys, sorry guys, vlog काय काल घ्यायला जमला नाही. व्लॉग आज दुसऱ्या दिवशी एंड करतोय, कारण का काल आपला एंड मुमेंटला मोबाईल पाण्यामध्ये पडला आणि डिस्प्ले होती पडून आपल्या मोबाईलचा डिस्प्ले गेला. त्याच्यामुळे काय फुल व्लॉग घेता आला नाही, थोडे थोडे शॉर्ट घेतले. म्हटलं आज व्लॉग एंड करूया आणि व्लॉग नक्की अपलोड करूया. आपले लवकरच वन के सबस्क्रायबर होणार आहेत, तर लवकरात लवकर आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण करा. व्लॉग आपला शेअर करा. व्लॉग नक्की आवडेल तुम्हाला. फुल एन्जॉय फनी मुमेंट आहे आपली company full R M S gang. Vlog बघा, एन्जॉय करा, शेअर करा आणि नक्की सपोर्ट करा. आज तुम्ही सपोर्ट केलं तर लव खरंच मी डेली व्लॉग पण बनवायला चालू करेन. थोडं मिनी काय होईना, छोटे छोटे तरी ब्लॉग बनवेल. सगळ्यांनी सपोर्ट करा गाईज, एन्जॉय करा. ब्लॉगमध्ये खूप काही मजा मस्ती आहे, ती पण बघा. मित्रांच्या मैफिलमध्ये बसल्यानंतर जी मजा मस्ती येते ना, खरंच खूप भारी वाटतं. मित्रांमध्ये गेल्यानंतर, फिरल्यानंतर जे काही कामाचा ट्रेस असतो किंवा काय असतं ते मित्रांच्या मैफिलमध्ये बसल्यानंतर फुल म्हणजे एकदम डोक्याच्या वरून निघून जातं. फुल एन्जॉय केलं काल. नक्कीच ब्लॉगला सपोर्ट करा, परत एकदा तेच म्हणेन. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.